नमस्कार, कसे आहेत आपण? तर आज आपण मुलांच्या हाताची व्हेजिटेबल पुलाव बघूया. तर सोबतच त्याने मठ्ठा पण केलेले आहे आणि सगळं रायता पण करून घेतलेले आहे. रोज रोज आपल्या हाताचे खाऊन तर कंटाळा तरी कधीतरी येतो, तर त्यावेळेला मुलांना काहीतरी आवड असेल तर त्यांच्यासोबत सांगायचं आणि करून घ्यायचं. जी दोन्ही मुले ते शूट धरून सगळे जे काही आहे ते त्यांनीच करून घेतले. तर सगळे व्हेजिटेबल सगळे कट करून घेतले आहेत. आता कुकरमध्ये तेल गरम करून घेतले. मग त्याच्यामध्ये राई जिरा घालून घेतले. मसाला, लवंग आणि दालचिनी घालून सगळे मिक्स करून म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले ते पण ह्याच्यामध्ये घालून छान परतून घेतले. मग आता बारीक कापलेले त्यानेच कापलेले कांदे त्याच्यामध्ये घालून कढीपत्ता घालून छान फ्राय करून घेतले. मग आता त्याच्यामध्ये थोडीशी मटार होते घरामध्ये तेच घालून घेतले. तर आता ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे भाजी होते म्हणून सगळे भाज्या कट करून घातले. मग आता ह्याच्यामध्ये कापलेले गाजर घालून घेतले, ते पण छान मस्त असे खरपूस भाजून घेत आहेत. तर बटाटा होता ते पण ह्याच्यामध्ये घालून ते पण छान भाजून घेत आहे. कधीतरी असं चेंज पाहिजे, म्हणजे मुलांच्या हाताचं खायला पाहिजे, नवऱ्याच्या हाताचं खायचं पाहिजे. तर माहेर जातो त्यावेळी आणि वहिनीच्या हाताचे पण सगळं म्हणजे एक एकदा आपलं दुसऱ्यांचं पण चव बघायलाच पाहिजे. सगळे भाज्या छान मस्त असं भाजून घेतले. मग त्याच्यामध्ये थोडीशी गरम मसाला घालून घेतले. मग थोडीशी लाल मिरचीचा पावडर ह्याच्यामध्ये घालून घेतले आहे आणि हळद घालून पण छान मस्त असे भाजून घ्यायचं. इकडे त्याने 2 टोमॅटो कापून घेतलेले ते पण छान ह्याच्यामध्ये घालून म्हणजे थोडं मऊ होऊपर्यंत भाजून घेतले. आपल्याला पण असं आवडतं का की मुलांच्या हाताचं करून खावं किंवा नवऱ्याने काहीतरी करून द्यावं. तर आपल्याला आवड असेल तर मुलांना जरा प्रोत्साहित करा, म्हणजे आपल्या आवडीने काहीतरी करेल. तर सगळे फ्राय करून झाले. मग आता त्याच्यामध्ये मीठच घातले. मीठ घालून तर थोडेसे धने जिरे पावडर पण त्याच्यामध्ये घालून घेतले. बासमती तांदूळ इकडे अर्धा तास भिजत घातलेले ते पण ह्याच्यामध्ये घालून छान असे मस्त फ्राय करून घेतले. तर फ्राय करायचं मी थोडं त्यांना सांगितलेलं, म्हणजे जितकं आपण फ्राय करून घेतो तेवढं मोकळं मोकळं आपलं भात तयार होतो. तर त्यांनीच आता छान असं मस्त भाजून पण घेतले. भाजून झाल्यानंतर मापाप्रमाणेच त्याच्यामध्ये पाणी घातलं. तांदूळ वापरलं तर 4 वाट्या पाणी वापरलं. मग त्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी, त्याला थोडीशी तिखट कमी वाटले म्हणून थोडीशी आणि वरून थोडंसं तिखट घालून घेतलं. आणि एकदा मीठ चेक करून थोडीशी मीठ पाहिजे असेल तर घालून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं. मग 1 किंवा 2 शिटी मग घालून मस्तपैकी छान असं भात आपलं तयार होतो. हे बघा किती छान भात तयार झाला आहे. तर ह्या भाताबरोबर आता पाहिजे म्हणजे तो काकडी घालून छान मस्त असे रायता तयार करून घेऊया. हे पण मुलांनीच बनवून घेतले. घरामध्ये जे काही भाज्या होते ते सगळे वापरून छान मस्तपैकी त्याच्यामध्ये पण करून घेतले तर तेच दही असं फेटवलेलं होतं त्या रायतामध्ये पण घालून घेतला. खूप छान म्हणजे मस्तच आपली दुपारची जेवण खूप म्हणजे खूपच भारी वाटलं. कारण मुलांच्या हाताच्या खायचा रोज काही नाही मिळणार आपल्याला, तर या आपण पण खायला. दिवशीचं दुपारचं जेवण खूप छान मस्त टेस्टी चविष्ट झालेलं आणि कायमचा आठवण असण्यासारखं झालं. हा मुलांचा recipe आवडला असेल तर मुलांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. बाय.